100% आता वरूनच नाही हो, वरून सरकारने निर्णय घ्यायला पाहिजे.
वरून नाही येणार आता.
20% निर्यात शुल्क कमी करायला लाव शेतकऱ्याला, आज काही सांग.
वरून
बरोबर आहे.
20% निर्यात शुल्क कमी करायला लाव म्हणा, शेतकऱ्याची एकदम हाल चालू आहे.
आपले वरून बरं का, वरून येणार नाही, महाराष्ट्र येणार नाही आता.
बरोबर गेला आता सरकार स्थापन झालं.
सरकार सरकार नवीन झालं,
स्थापन झालं, त्यांचं त्यांचं काम झालं, त्यांचं
झालं झालं,
झालं ते.
पोट भागलं.
बस बस, त्याच्यामुळे आता इकडे काही लक्ष द्याय ना कोणी.
ऐका, बहिणीचे पगार कमी केले बरं का,
सगळं
बरोबर
बहिणीचे पगार कमी केले, इकडे बघ शेतकऱ्याचे भाव मारले.
तू सांग, सरकारनं 20% निर्यात शुल्क कमी केला पाहिजे म्हणा तात्काळ,
बरोबर, 100%.
काय त्यावेळेस सरकार ते घ्या ना.
असा विषय सांग शेतकऱ्याचा.
हा ना, वाईट आहे हो.
नाही मी काय म्हणतो, इकडे 4 रुपये वाढवा.
बरोबर आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 20 December 2024, वार शुक्रवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत तर बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या आवकेच्या तुलनेत मित्रांनो आज पण जवळपास 8 ट्रॅक्टर या लाईन या 8 लाईन या ट्रॅक्टरच्या आणि जवळपास 7 लाईन या पिकअपच्या 15 लाईनींची आवक सध्या आपल्याला बघायला मिळाली. मित्रांनो, आवकेचा विचार करता आवक दररोजच्या एवढीच आहे. बाजारभाव जाणून घेऊ, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा जेणेकरून तुम्हाला बाजारभावाचा अंदाज येऊन जाईल, सरासरी पण कळून जाईल. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. येणाऱ्या उद्याच्या अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. धन्यवाद. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, रेड कलरमध्ये मीडियम साईज कांदा आहे. काय गेला दादा, काय भाव गेला? 1800. कुठला आहे कांदा, कुठं आलं? साक्री. ठीक आहे, 1800 गेला ना? हा, तुमचा आहे का? काय बघायला हा काय गेला आपला?
2030.
2030 रुपये. कुठला आहे कांदा? एक रुपयाचा कांदा आहे, 2030 रुपये. ठीक आहे, बोला ना.
एवढे घ्या नाही मग एकाची काय
नाही नाही, घ्या ना, सगळे याल ना मग. ठीक आहे, farmasset करण निखाडे. ओके. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, मीडियम साईज मध्येच कांदा आहे, रेड कलर मध्ये. काय गेला दादा? 1691. कुठला कांदा? सिन्नर पाटोद्याचा. ठीक आहे, चाल. पाटोळा. याचे ओळख कोणतं आहे बियाणं याचं? चायना घरगुती तयार करता? ओके, चालेल, चला, धन्यवाद. काय बघायला काका? 1771 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला कांदा आहे दादा? वडाळी भुई. ठीक आहे, वडाळी भुईचा कांदा आहे. गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची, मीडियम साईज मध्ये गोल्टी. काय गेली दादा गोल्टी? 900 रुपये. कुठली गोल्टी? झोपळ चांदवड. ओके, कमी झाले ना. काय बघाली आहे? 1962 रुपये. कुठला आहे कांदा? भोयगावचा. ठीक आहे, ओळख कोणता आहे दादा याचा? चायनाच आहे. ओके, काय बघायला दादा? मीडियम 1650 जाईल मित्रांनो, 1650 रुपये, 1650. कुठला कांदा आहे बाबा? सिन्नर. ओके. काय बघायला दादा? खाकी कलर मध्ये मित्रांनो, कांद्याची साईज बघून खाकी कलर 1500. कुठला आहे कांदा? कोकणगावचा. ओके. ती काय गेली?
1140.
1140 रुपये जाईल मित्रांनो गोल्टी, थोडे मोठ्या साईज मध्ये. कुठली गोल्टी?
रेडगाव.
रेडगाव. ओके, रेडगावची. काय बघायला काका? 1791 रुपये जाईल. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज. कुठला आहे काका कांदा? देवरगाव. ठीक. सुपर रेड गोल्टी मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता रे, गोल्टी सुपर ड्राय. काय गेली काका ही?
27, 1227.
1227 रुपये जाईल. ठीक आहे. कुठली गोल्टी काका? शेडवे. काय गेली दादा गोल्टी? गोल्टी काय गेली? 900 रुपये जाईल गोल्टी, सुपर क्वालिटी ही पण. हा काय गेला दादा? 1685 रुपये. कुठला आहे कांदा? चिंचखेडचा. ओके. मुळं कोणतं आहे दादा याचं बियाणं?
बियाणं आहे ना, रोपच विकत आणि राव काही.
विकत आणले का? ठीक आहे, चालेल. हा काय गेला दादा? क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 45+ साईज आहे. कुठला कांदा आहे दादा? शिंदा बायळ. काय भाव गेला? 1980 रुपये. ठीक. मीडियम साईज मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये पूर्णपणे ड्राय माल आहे. काय गेला दादा?
1980.
एक 52 रुपये.
52.
कुठला? 1952. कुठला?
गणूर.
हा, गणूरचा.
गणूर.
ठीक आहे, चालेल चला. उळं कोणतं आहे दादा याचं बियाणं?
घरचंच आहे.
घरगुती. ओके, धन्यवाद.
त्यामध्ये खर्च निघत नाही.
सरासरी काय विकायला पाहिजे तुमच्या मते?
कमीत कमी 2500 3000 इकले.
2,500 ते 3,000 पर्यंत जरी जायला पाहिजे, बरोबर आहे. आणि ॲव्हरेज कसं काय या वर्षी मालाला? ॲव्हरेज कसं काय नाही?
आवरेजच नाही. बिघ्यामध्ये 10 क्विंटल 20 क्विंटल निघून राहिलं, काय आवरेज भेटू राहिली?
बरोबर आहे. ठीक आहे, चालेल.
असं नाही ना, याच्यामध्ये ना कमीत कमी 2500 तरी विकले गेले पाहिजे.
तर काहीतरी परवडल होतो का मग?
17, 18, 19 रुपये काय होत
अजून नको याच्यापेक्षा डाऊन व्हायला असं हे लागलं.
डाऊन म्हणजे मग तर काहीच नाही, मेले शेतकरी वजन.
हा ना, ती 20% काय एक्सपोर्ट ड्युटी ती कमी करायला पाहिजे त्याच्यानुसार.
म्हणायला फक्त.
हा, बरोबर आहे. दिला आता उपमुख्यमंत्र्यांनी दिला ना वरती केंद्र सरकारने.
ते काय फक्त ना गाजर दाखवून द्या ते उपमुख्यमंत्री.
हा, ठीक आहे, चालेल.
काहीतरी शेतकऱ्याची फक्त काहीतरी समाधान आहे.
हा, बस बस बस, त्याच्यामुळेच. ठीक आहे, चालेल, चला. ओके. मी हलका माल आहे ना आपला. काय गेला हा बोला मग? त्यांचा बोक घेतला ना आपण. हा काय गेला दादा? 1900 रुपये. ठीक आहे. कुठला आहे कांदा?
चांदवड
चांदवड गणूरचाच आहे. ओके. हा 1960 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे दादा कांदा हा? कान मंडळाचा. घेतली ना? काय बघायला काका? 2351 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर क्वालिटीमध्ये ड्राय माल आहे, रेड कलर मध्ये. कुठला आहे दादा कांदा?
कान मंडळाचा.
कान मंडळाचा कांदा आहे. उळं कोणतं आहे दादा याचं?
चायना आहे.
चायना. ओके, घरगुती तयार करेल. ओके, धन्यवाद भाऊ. हा काय गेला? हा 1600 रुपये जाईल मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठला आहे दादा कांदा? शेलूपुरी. ओके. काय गेला भाऊ?
हा त्या 2350 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, 40-45 प्लस साईज आहे, रेड कलर मध्ये. कुठला दादा कांदा? शेलुपुरीचाच. ठीक, 2350. काय बघायला बाबा हा? क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. हा पण रेड कलर मध्ये 40-45 प्लस साईज आहे. क्वालिटी मध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे. काका, काय भाव गेला हा?
2052.
2052 रुपये. ठीक, कुठला आहे कांदा? ओके दादा.
1739.
1739 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, रेड कलर. कुठला आहे दादा कांदा?
जोपूळ चांदवड.
जोपूळ चांदवड. उळ कोणता आहे उळ?
काय आता
प्रसादचं आहे का? ठीक काका.
1700.
1700 जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला आहे दादा कांदा? सोगरसचा. ओके, चालेल चला. आपण रेड कलर मध्ये मित्रांनो, थोडा वल्ला माल आहे. काय बघायला दादा? 1800, 1700. कुठला आहे कांदा? नंदुरबार, धुळे, नंदुरबार. ओके. मीडियम साईज मध्ये मित्रांनो कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा?
1680.
1680. कुठला आहे कांदा?
टेंब साक्री तालुक्यात.
साक्री तालुक्यातलं. ओके, चालेल चला. उळं कोणतं वापरता तिकडे तुम्ही? उळं कोणतं राहतं? उळं बियाणं घरगुती तयार करताय का? ठीक दादा. सुपर क्वालिटी मित्रांनो, 40-45 प्लस साईज आहे, 45 प्लस सुपर रेड कलर मध्ये गोलमाल आहे. काय बघायला?
काय भाव जाईल दादा तो?
ही कोणती पावती? दुसरी का?
दादा, तुला काय भाव झाला?
1600. ठीक आहे. कुठला आहे कांदा? साक्री शेडवेल. ओके. ड्राय माल मित्रांनो, खाकी कलर मध्ये, गुलाबी कलर मध्ये कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, गुलाबी कलर आहे. काय बघायला दादा हा?
आपल्याला
हो दादा, काय गेला?
1860.
1860. ठीक आहे. कुठला आहे कांदा? शेडवेल कोरड.
मी आमक्याच आहे.
ओके. काय गेला माऊली हा? 1880 जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, 45-50 साईज आहे. कुठला आहे दादा कांदा? शिनबन. ठीक आहे. साक्री. ठीक आहे. 1880 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता. उळं कोणतं याचं? बियाणं कोणतं वापरता? घरगुती. ठीक. भाऊ काय गेला हा? 1865 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे दादा कांदा? सडवेल कोरड. ठीक आहे. 1865 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, रेड कलर मध्ये सुपर साईज कांदा आहे, 40-45 प्लस आहे. काय भाव गेला दादा? 1900. 1900 गेला. कुठला आहे कांदा? कान मंडळाचा कांदा आहे. ठीक आहे. 1900 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता. उळं कोणतं आहे दादा याचं बियाणं?
बियाणं ते पुढेच येतं ते.
पुढेच गाव वापरते का? ठीक आहे, चालेल, धन्यवाद. हा पण सुपर साईज मध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये 45-50 प्लस साईज आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय बघायला बाबा?
2300.
2300. कुठला आहे कांदा? रेडगावचा कांदा आहे. ठीक आहे. 2300 रुपये जाईल, 2300 रुपये. काय बघायला हा?
2051 रुपये जाईल. कुठला कांदा आहे?
पुरीचा कांदा आहे.
शेलूपुरी. ठीक आहे, चालेल. ओळख कोणतं आहे दादा याचं?
पुन्हा परत.
पुन्हा फुरसुंगी आहे का? ओके. हा काय भाव गेला? हा 1900 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, रेड कलरमध्ये ड्राय माल आहे. कुठला आहे दादा कांदा?
पुरीचा कांदा आहे.
शेलूपुरचा. ओके. ती काय गेली आज? 1221 रुपये जाईल. सुपर गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची. कुठली दादा गोल्टी? दिवसेंदिवस कमीच होत चाललं. हीच गोल्टी होती. ठीक आहे, चालेल चालेल. भाडगाव ना? काय बघायला काका? 1926 रुपये जाईल मित्रांनो. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, सुपर ड्राय माल आहे. पण कुठला आहे दादा कांदा? तांगडी. ओके. काय बघायला काका? काय गेला?
1712.
1712 रुपये जाईल. कुठला आहे कांदा? खडकोजरचा कांदा आहे. ओके. काय गेली माऊली खात? 851 रुपये जाईल खात. कुठली खात?
कुंभारी.
कुंभारीची. ओके.
2000 गेली खात.
दादा, 1651 रुपये जाईल मित्रांनो. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठला आहे दादा कांदा? चिंचोल्याचा आहे का? ठीक. गोल्टी काय गेली दादा? 1100. कुठली गोल्टी? सोगरची गोल्टी. ठीक. माऊली काय गेला? 1850 रुपये. कुठला आहे कांदा? कुठला आहे कांदा? मालसाण्याचा कांदा आहे. ठीक. काय बघायला दादा? काय बघायला? 1200 रुपये. मीडियम साईज कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. कुठला आहे दादा कांदा? मालसाना. ठीक आहे. काय गेला दादा?
1640.
1640 रुपये. कुठला आहे कांदा? खडक जामचा. ओके. काय बघायला काका? 1790 रुपये जाईल मित्रांनो. रेड कलर मध्ये 40-45 प्लस साईज आहे. कुठला आहे कांदा? कुठं? टिटाना. ठीक आहे. चांदवड तालुका का? साक्री. ओके. उळं कोणतं आहे दादा याचं? उळं कोणतं वापरते? उळं बियाणं घरगुती तयार कर. ठीक आहे, चालेल चला. हा काय गेला हो? हा 1700 रुपये जाईल मित्रांनो. मीडियम साईज मध्ये ड्राय माल आहे. कुठला आहे दादा कांदा?
नंदुरबार.
नंदुरबार. ओके. नंदुरबारचा कांदा आहे 1700. हा काय गेला काका आपला? हा 1700 जाईल, मीडियम साईज मध्ये. नंदुरबारचाच आहे का?
नाही नाही.
मग?
उसवाड चांदवड.
उसवड चांदवड. ठीक आहे.
17.
काय बघायला दादा हा?
1720.
हा 1720 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला आहे दादा माल?
पारगाव.
बारगाव. भाटगाव.
पारगाव पारगाव.
कुठं आलं?
पेनपण.
पिंपळनेर तालुका?
साक्री.
बघू शकता मित्रांनो कांद्याची मीडियम साईज मध्येच आहे आपण. काय गेला दादा? 1800. कुठला कांदा? उर्दूचा कांदा आहे. 1800, 1800 रुपये. हा काय गेला काका?
1860 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला दादा कांदा? हां, उर्दूळचा. ओके. काय बघायला दादा? हा 2100 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, 40-45 प्लस साईज आहे. कुठला कांदा दादा? उर्दूळचा. ठीक. काका काय बघायला हा? 1525 रुपये जाईल मित्रांनो. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, खाकी कलर मध्ये. कुठला आहे दादा कांदा?
ठोकला आमचा.
हा, उर्दूळचा.
हा, लय गरीब शेतकऱ्यांना.
गरीब आहे, पण मग आता भाव कमी झाले ना. याच्या आधी विकले का काही?
नाही नाही, भाव कमी काय नाही. काय पहिलीच गाडी.
हत्तीच्या.
आमचं गेलं, आमचं झालं, आम्ही खाट्यात गेलो आता.
हा ना, वाईट.
आता दुसरी गाडी ना निघणार नाही आम्ही.
बरोबर.
त्या रोड कांदा पाठीमागून.
पाऊस जास्त झाला त्याच्यामुळे रोप नाही राहिले ना,
आता मारे.
पावसामुळे जास्त प्रॉब्लेम आहे.
रोपांचे नुकसान झाले त्याच्यामुळे कांदे पण कमी ना.
बरोबर, ठीक.
ते तुमचे व्यापारी सांगा वाढून द्या.
बरोबर.
बरं का?
त्याच्यावर काय निर्णय घ्यायला पाहिजे.
100% आता वरूनच नाही हो, वरून सरकारने निर्णय घ्यायला पाहिजे.
वरून नाही येणार आता.
20% निर्यात शुल्क कमी करून द्या शेतकऱ्याला, आज काही सांग.
वरून
बरोबर आहे.
20% निर्यात शुल्क कमी करायला लावा ना, शेतकऱ्याची एकदम हाल चालू आहे.
आपले वरून बरं का, वरून येणार नाही, महाराष्ट्र येणार नाही आता.
बरोबर आहे. गेला आता सरकार स्थापन झालं.
सरकार सरकार नवीन झालं.
स्थापन झालं, त्यांचं त्यांचं काम झालं, त्यांचं
झालं झालं,
झालं ते.
पोट भागलं.
बस बस, त्याच्यामुळे आता इकडे काही लक्ष द्याय ना कोणी.
एक सत्ता आली त्याच्यामुळे सगळं ते झालं.
ऐका, बहिणीचे पगार कमी केले बरं का,
बरोबर
बहिणीचं कमीच करून टाका म्हणा.
बहिणीचे पगार कमी केले, इकडे बघ शेतकऱ्याचे भाव मारले.
सांग, सरकारनं 20% निर्यात शुल्क कमी केला पाहिजे म्हणा तात्काळ,
बरोबर, 100%.
काय दगड सरकार ते घ्या ना.
असा विषय सांग शेतकऱ्याचा.
हा ना, वाईट आहे हो.
नाही नाही, मी काय म्हणतो,
शेतकऱ्याची व्यथा मान.
बरोबर आहे.
इकडे 4 रुपये वाढवा आणि ते तर तुमची व्यापार पूर्ण होऊन जाईल. तिकडे बोलत माग बोला,
हा, 1500 काहीतरी गेले ना, 1525 रुपये जाईल.
काय भाव गेले? मग सांग, शेतकऱ्याची व्यथा अशी आहे,
ठीक.
पाव पाव
निर्यात शुल्क तात्काळ रद्द करावा म्हणा असं.
हा ना, 1500. हाच कांदा 8-10 दिवसापूर्वी जवळजवळ 2500 3000.
शासनानं काहीतरी कर ना.
नाही नाही, पण मी काय म्हणतो,
हा ना, बरोबर.
हा,
तो जर कांदे एवढं बोराटे होते आणि का इकडे बाजार.
मग बरोबर आहे,
नाही म्हणायचं
तेव्हा आता गोलटी होती. निर्यात शुल्क 20% तात्काळ हटवला पाहिजे.
100% हटवलं पाहिजे.
मी काय म्हणतो,
हा,
ठीक,
हे भाव वाढव नाही ते बाय उद्या बोल ते
बरोबर.
उद्या ग्रामपंचायत पाशी नाही तर.
मुंबईमध्ये का कांदा जाईल का? नाही, हा कांदा जाईल का मुंबईमध्ये?
काय माहिती आता पुढं काय होतं आपल्याला काय माहिती.
अहो तुमची मार्केट कमी नाही जर आज का कमी भाव होता हा नका.
बरं चला. नाही नाही, घ्या घ्या, पूर्ण माहिती.
ठीक. काय गेला दादा? हा 1590 रुपये जाईल मित्रांनो. मीडियम साईज मध्येच कांदा आहे. कुठला दादा कांदा? उर्दूसाचे. ओके. काय बघायला दादा? काय गेला हा? काय बघायला
हो, हा 1970 गेला.
हा? 1970 जाईल. कुठला आहे कांदा?
हा दिगवातला कांदा
दिग्वतचा. ठीक आहे. उळं कोणता दादा याचं?
हे पंचगंगाचा आहे.
पंचगंगा. दादा 1860 रुपये. कुठला आहे कांदा? दरसवाडीचा आहे. ठीक आहे. 1700 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला कांदा आहे? तळवाडे. ठीक. काय बघायला भाऊ आज? 1800 रुपये जाईल. आपल्या मित्राचा माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक आहे. काय आपल्या गावाचं नाव काय? सिंदबाळ्या. सिंदबाळ्याचा माल आहे. चालेल चला. अजून किती दादा कांदे आता चालू झाले का? ठीक आहे, चालेल चला. ओके, धन्यवाद. गुळं कोणतं याचं बियाणं?
घरगुती.
घरगुती. ठीक. काय बघायला माऊली हा? काय बघायला? हा 2000 रुपये जाईल मित्रांनो. मीडियम साईज मध्येच कांदा आहे. कुठला कांदा आहे काका? सिंदबाळ. ओके. गोल्टी काय गेली बाबा? गोल्टी 1200. कुठली गोल्टी? शिंद्याचीच आहे का? ओके.